आपल्याला जे जे शिकता येईल ते ते जन्मभर आपण शिकत राहावं आणि आपल्याला जे जे येतंय ते ते या ना त्या प्रकारे इतरांना शिकवून मोकळं व्हावं, असा आमच्या अण्णांचा म्हणजे वडिलांचा तीर्थस्वरूप कृ भा बाबर यांचा स्वभावधर्म. त्यामुळं ज्ञानग्रहण करावं आणि ज्ञानदान करून समाजमनाची उंची वाढवण्यासाठी धडपडावं यातलं व्रत त्यांनी स्वीकारलेलं. त्यातून त्यांचा स्वतःचा शिक्षकी पेशा, सामाजिक सुधारणांसाठी अविश्रांत मेहनत घ्यावी हा कुळधर्म, विविध विषयांचा सखोल अभ्यास करून सदैव चिंतन मननात स्वतःला हरवून बसावं ही आवड निवड, सभा संमेलन गाजवीत आपले विचार लोकांपुढे मांडावेत आणि निरनिराळ्या वर्तमानपत्रामधून तसंच मासिकांमधून लेखन करीत आपल्या विचारांची बैठक स्थिर करावी हे हौसमौज. त्यामुळं त्यांनी सामाजिक आणि राजकीय चळवळीमधून भाग घेतलेला. सत्यशोधक समाजाच्या आणि शैक्षणिक विकासाच्या कार्यक्रमामधून पदरमोड करीत स्वतःला नेहमीच आघाडीवर ठेवलेलं. त्या कारणानं त्यांनी निवृत्तीचं वय पूर्ण होण्यापूर्वी सेवानिवृत्ती स्वीकारलेली आहे आणि स्वतःला समाज शिक्षणाच्या कार्यात झोकून दिलेलं. सर्वसामान्य लोकांना लेखन वाचनाची गोडी लावावी आणि त्यासाठी सोप्या भाषेतील मजकूर कमीत कमी किमतीस त्यांना देता यावा म्हणून समाज शिक्षण मालेच्या प्रकाशनाची योजना आखलेली. अक्षर ओळख झालेल्या मंडळींना सर्वार्थानं शिक्षित करण्याचा विचार कार्यान्वित होण्यासाठी आपल्या मित्रांशी आणि विद्यार्थ्यांशी विचार विनिमय त्यांनी केलेला. समाज धुरीणांशी जवळीक साधलेली. मानवी जीवनाचा एक नम्र उपासक म्हणून आम्हाला आमच्या अण्णांनी स्वतःबरोबरच आपल्या सभोवतालच्या जगातील मंडळींचं जीवन सुखी व्हावं, समृद्ध व्हावं म्हणून सदैव कार्यरत राहायचा निर्धार केलेला. त्यासाठी ज्ञानविज्ञान संपन्नतेची कला त्यांनी अवगत केलेली, सर्वार्थानं सामर्थ्यशाली जीवन जगण्याचा विडा उचललेला. लोकशाही आणि समाजवादाची ध्येय धोरणं आखलेल्या आमच्या देशामध्ये स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सर्वसामान्य लोकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं ज्या विविध चळवळी आमच्या देशात सुरू झाल्या त्यापैकीच असा समाज शिक्षणाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम कर्त्या माणसांनी विचारात घेतलेला. आमच्या अण्णांनी आपल्या देशातील सर्वसामान्य नागरिक हा सुजाण आणि कार्यक्षम व्हावा म्हणून समाज शिक्षणाचं ब्रीद अंगीकारलेलं. त्या संदर्भातील आपले विचार जनसामान्यांच्या पुढे येण्यासाठी लेखनाचं माध्यम स्वीकारलेलं आणि आपले स्नेही सातारचे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याशी सुखसंवाद साधून समाज शिक्षण मालेचा कार्यभाग सुरू केलेला. या देशातील निरक्षरता समूळ नाहीशी व्हावी, या हेतूनं हे बिनसरकारी काम आपखुशीनं पत्करलेलं. स्वतःजवळच्या अगदी तुटपुंज्या भांडवलावर एकोणीसशे पन्नास साली दसऱ्याचा सुमुहूर्त जाणून पहिला अंक दसरा दिवाळी प्रकाशित केलेला, एक कर्तव्य म्हणून आपल्या मनानं घरच्या घरी. वास्तविक तसं पाहिलं तर समाज शिक्षणाचं हे काम सरकारचं, पण आमच्या अण्णांनी कोणाकडूनही कसलीही अपेक्षा न बाळगता ते स्वखुशीनं हाती घेतलेलं. त्यासाठी कसलंही कर्ज काढायचं नाही आणि कधीही कोणाचं देणं ठेवायचं नाही हे पथ्य कटाक्षानं लक्षात घेतलेलं. अण्णा स्वतः लेखक होते, सामाजिक कार्यकर्ते होते, शिक्षणाच्या क्षेत्रात भरीव काम करणारे होते. त्यामुळं आपला हा निर्धार अंमलात आणणं त्यांना मुळीच जड गेलं नाही. सेवानिवृत्तीच्या निमित्तानं अण्णांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा मोठा सत्कार केला. त्यावेळी या मंडळींनी खर्च वेच वजा जाता साडेचार हजार रुपयाची थैली अण्णांच्या हाती दिली. सांगली भागातल्या इस्लामपुरी हा सोहळा पार पडलेला, ज्यासाठी साताऱ्याचे भाऊराव अण्णा, पुण्याचे महामहोपाध्याय दत्तोवामन पोद्दार, कोल्हापूरचे डॉक्टर पी सी पाटील, पुढारीकार जाधव काका आणि प्रिन्सिपल सी रा तावडे मुद्दाम इस्लामपुरात आलेले. त्या सर्वांनी समाज शिक्षणाला वाहून घेणाऱ्या अण्णांचं पोटभर कौतुक केलेलं, आपला या कामी पाठिंबा व्यक्त केलेला. एकोणीसशे पन्नास मधला हा प्रसंग. त्यावेळच्या मानानं साडेचार हजाराची रक्कम ही मोठीच होती. अण्णांनी त्या स्वतःचे पाचशे रुपये घातले आणि पाच हजाराच्या एवढ्याशा भांडवलावर समाज शिक्षण मालेची सुरुवात झाली. आम्ही त्यावेळी पुण्याला केळकरांच्या बोळात सदाशिव पेठेत राहत होतो. टिळक मंदिराच्या कोपऱ्यावर तिथून आनंद मुद्रणालय जवळ होतं, अगदी हाकेच्या अंतरावर. तर तिथं मालेची छपाई सुरू झाली. चित्रकार बा सम सावंत समोरच्याच घरी राहायचे. त्यांनी मालेच्या मुखपृष्ठासाठी चित्र काढायला सुरुवात केली, त्यामुळं सगळं जुळून गेलं. अण्णा स्वतः लिहायचे, मी लिहायला लागलेली. शिवाय अण्णांचे मित्र वि the Ghate, महामहोपाध्याय दत्तवामन पोद्दार, रियासतकार सरदेसाई, अण्णासाहेब दौंडकर, ग ल ठोकळ अशा लेखक मंडळींनी आम्ही मालेसाठी लिहू म्हटल्यामुळं काही चिंता नव्हती. पण खरी अडचण होती ती सोप्या भाषेत लिहिणाऱ्यांची आणि वर्गणीदार कसे मिळतील यातली. त्यावेळी वर्गणी होती अवघी साडेतीन रुपये वर्षाची. तर हळूहळू यातलंही कोडं सुटत गेलं. मालेचा अंक निघू लागला. त्यासाठी दरमहाची वीस तारीख मुकरर केली गेली. ती कटाक्षानं पाळण्यात आली. वेळच्या वेळी लेखकाला द्यावयाचा मोबदला वेळच्या वेळी पाठवण्याची व्यवस्था झाली. परंतु खरं सांगायचं म्हणजे हा ठरला बेत पार पाडताना मात्र हे काम वाटलं तेवढं काही सोपं नाही हे लक्षात यायला फारसा काही वेळ लागला नाही.
आपण हाक मारली की आपली माणसं चटकिनी धावत येतील हा भ्रमाचा भोपळा केव्हाच फुटून गेला. एरवी आमच्याकडे आपली कामं घेऊन येणारी माणसं आम्ही आमचं हे काम त्यांच्याकडे घेऊन गेल्यावर फार वेगळं वागतात हे लक्षात आलं. तशी मन खट्टू झालं. हाती घेतलेल्या गोष्टीचा पश्चाताप व्हावा एवढ्या प्रचंड अडचणींनी मान वर केली. आपलं तुपलं कळून आलं, जग दिसतं तसं नसतं याची प्रचिती येत गेली. पण म्हणून आम्ही मुळीच खचून गेलो नाही. उलट काय वाटेल ते झालं तरी हे काम पार पाडायचंच ही ईर्ष्या मनी बाळगली. नेटानं पुढचं पाऊल उचललं, पदरमोड करूनही कामाला लागलो. मालेची पुस्तकं वाचतोय कोण? चारसा तरी पुस्तकं काढून दाखवा, मग बघूया. हां, हे काम भारी अवघड आहे, हा वर्गणी कोण देईल? असल्या अनेक प्रश्नांची इकडून तिकडून सरबत्ती होऊ लागली. पण प्रकाशनाच्या क्षेत्रातील एक व्यवसाय म्हणून मालेचा आम्ही कधीच विचार केला नसल्याकारणानं या कानानं ऐकलेलं त्या कानानं सोडून द्यावं म्हटलं आणि नेटानं घेतलं काम चालू ठेवायची जिद्द मनात बाळगली. त्यातून एक गोष्ट खरी होती की मालेच्या संदर्भात आवश्यक असणारा गाजावाजा करणं, जाहिरात देणं, लोकांच्या पुढं पुढं करणं असल्या गोष्टी आम्ही केल्या नाहीत. एकतर आमच्या स्वभावात ते नाही आणि दुसरं म्हणजे त्यासाठी लागणारं आर्थिक पाठबळही आमच्याजवळ नाही. त्यामुळं स्वाभाविकच एक अव्वल दर्जाचं प्रकाशन म्हणून हे काम आम्ही पत्करलेलं होतं. तरीही इतरांच्या नजरेत भरणं किंवा कानावर जाणं या बाबतीत आम्ही मागं पडलो. आमची मालेची पुस्तकं आकारानं लहान, किमतीनं स्वस्त, मजकुरानं भारदस्त, स्वच्छ छपाईतली, साध्या परवडणाऱ्या कागदावरची, मुखपृष्ठापुरत्या एक रंगी अगर फार फार तर दुरंगी चित्रातली. त्या कारणानं एखाद दुसरा अपवाद सोडला तर व्यावसायिक क्षेत्रात कुणी आमचा विचारही केला नाही. होता होता परिस्थिती बदलत गेली. मी आमदार खासदार झाल्याकारणानं ओळखी वाढत गेल्या. वर्गणी मिळवणं, जाहिराती मिळवणं, प्रचार करणं सोपं होत गेलं. अधूनमधून मग मालेसंबंधीचा बोलबाला सुरू झाला. पुष्कळांच्या नजरेखालून मालेचे अंक जाऊ लागले. तुम्ही पुस्तकं छापता कुठं? नाही म्हणजे तुमचा छापखाना आहे काय, अशी विचारणा होऊ लागली. अशा वेळी आम्ही आमची मालेची पुस्तकं आनंद मुद्रणालयात छापतो. तिथं आमच्याच परिवारातले दादा आहेत, माधवराव आहेत. मालेच्या पहिल्या अंकापासून छपाईची सगळी जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे असं आम्ही पण मग रुबाबात सांगू लागलो. तशी मग अरे वा, थाट आहे असा अभिप्राय व्यक्त होऊन मनाला उभारी येत गेली. मालेची विविध पुस्तकं वेळेवर निघतात आणि दरमहाच्या वीस तारखेला ती पोस्टातही पडतात. म्हणजे आमच्या मागं फार मोठं माणूसबळ आहे अशी लोकांची समजूत झालेली. त्याचप्रमाणे आमच्याकडे पैशाचीही वानवा नाही यातला गैरसमज पसरत गेला.
ज्या संदर्भात कोणी काही बोललं की आम्ही हसण्यावारी नेलं, कारण लोकांना काय माहिती की आमच्या अण्णा रोज चार पाच तास तरी हे काम पाहायचे आणि माझ्या पायाला सदैव भिंगरी लावलेली असायची. ते आम्ही पण त्या एकी बोललो नाही कधी कुठं. हाती घेतलं काम नेटानं पार पाडायचं या एकाच विचारानं आम्हाला गुरफटून घेतलेलं ना. मग ध्यानीमनी नसताना आमचे अण्णा जेव्हा एकोणीसशे चौऱ्याहत्तरला एकाएकीच देवाघरी गेले तेव्हा मात्र आम्ही हादरून गेलो. आमचा हा कल्पवृक्ष अवचितच असा उन्मळून पडल्या कारणानं मी आणि माझ्या दोघी बहिणी हबकून गेलो होतो. तरी आमच्या आईनं आम्हाला सांगून टाकलं, वडिलांचा वसा पुढं चालवायला मी आहे पाठीशी. त्या सरशी जीवात जीव यावा तसं झालं. मोठ्या धीरानं आणि इमानदारीनं हे काम पेलायचा निर्धार करून आम्ही कामाला लागलो. मुलासारखं आम्हाला अण्णांनी भरपूर शिकवलेलं होतं, त्याचा उपयोग झाला. रोजचा पत्रव्यवहार, देणी घेणी, हिशोब ठिशोब, वर्गणी मिळवणं, जाहिराती मिळवणं, अनुदान मिळवणं, देणगी गोळा करणं, विक्रीचं पाहणं, यातला सगळा भार आम्ही उचलला. बरंच्या बरं अण्णांनी एकोणीसशे एकोणसत्तर साली मालेचा ट्रस्ट केला होता म्हणून, आणि त्या ट्रस्टचे अध्यक्ष मला नेमली होती म्हणूनही, नाहीतर त्यांच्या मागं हा भार उचलताना केवढं भुलायला झालं असतं. पण गेलं सगळं जमून आपल्या मनानं. आम्ही बहिणी त्यांच्याच लेकी होतो ना. अण्णांच्या इच्छा आकांक्षाचं बळ आमच्यात पण कमी अधिक आहेच की. आमचे अण्णा मोठे ज्ञानोपासक, चिकित्सक, विचारवंत, चोखंदळ समीक्षक, कसलाही आडपडदा न ठेवता निर्भीडपणानं लिहिणारे लेखक. त्यामुळे सुरू केलेला हा ब्रह्मकुलाचा वसा आम्ही मोठ्या झोकात घरच्या घरी सुरू ठेवला. आम्ही त्यांच्या जिद्दीनं व्रतस्थ झालो. अण्णांचं जीवन निर्व्यसनी, वागणं प्रेमळ, बोलणं शेलकं, वृत्ती धीर गंभीर, व्यक्तिमत्व भारदस्त, आचार विचार निष्ठावान, मोठा चारित्र्य संपन्न माणूस. त्यांनी आपल्या कार्यशक्तीच्या बळावर मोठा लौकिक मिळवलेला. आम्ही पण त्यांच्या या साऱ्या गुणवैशिष्ट्यांचे वारसदार झालो. त्यामुळं तुमची पुस्तकं वाचतो कोण असा प्रश्न कोणी केला म्हणजे ताडकिने मी सांगून टाकते, ज्याच्या ज्याच्या म्हणून हातात अंक पडेल तो पुस्तक वाचतो. मग तो कोणीही असो, विद्यार्थी, शिक्षक, कुलगुरू, कार्यकर्ता, राज्यकर्ता, लेखक, कवी, अगर साधा शेतकरी किंवा कामगार असो, सर्वांना माला कमी अधिक प्रमाणात आवडते हा अनुभव आहे. तशी एकदा काय झालं की जुन्या काळाचा खलिता घेऊन एका राजधानीतून दुसऱ्या राजधानीत जाणाऱ्या सांडणीस्वाराप्रमाणे एक माणूस अगदी सकाळी सकाळीच सूर्योदयाच्या टिपणाला आमच्या घरी आला आणि त्यानं हसत मुखानं एक पत्र माझ्या हाती ठेवीत म्हटलं, साहेबांनी दिले.
बापरे, चव्हाण साहेबांनी? मी चौकशी केली. असेंब्लीतील एक आठवड्याची माझी गैरहजेरी लक्षात आल्यामुळं मला भांबावल्यागत झालं. आता खरपूस समाचार घेतला जाणार आणि चिक्कार बोलणीही खावी लागणार या धास्तीनं भीत भीतच मी ते पत्र पाकिटातून काढलं तर साहेबांच्या हस्ताक्षरातील मजकूर समोर दिसला. तशी हावऱ्यागत त्या मजकुरावरून नजर फिरवली तर काय गंमत देवा. साहेबांनी मला कौतिकानं लिहिलेलं, अक्काताई, तुमचे विठ्ठल तू असा आहेस का रे हे पुस्तक आम्ही घरच्या सर्व मंडळींनी मिळून सामुदायिकरित्या वाचलं. तुम्ही ज्या जिव्हाळ्यानं ते लिहिलं आहे तो जिव्हाळा मुक्ताई जनाबाईंच्या अभंगातच मी पाहिलेला आहे. तुमचं गद्यलेखन या जिव्हाळ्यामुळं पद्यमय झालंय. माझे अंतःकरणपूर्वक धन्यवाद. तुमच्या या छोट्या पुस्तकाने आमच्या मनात मोठ्या आशा निर्माण केल्या आहेत. शाबास. मनाला केवढी उभारी आली म्हणून सांगू. माझ्या साहित्यप्रेमी राज्यकर्त्या वडील भावानं दिलेली ही शाबासकी सर्व काही देऊन गेली. मालेच्या या चाळीसाव्या प्रकाशनाचं असं स्वागत झाल्याकारणानं आपण नक्कीच काही करू शकू याबद्दलचा आत्मविश्वास मनात निर्माण झाला. आणखीन एक असा सुखद अनुभव माझ्या आयुष्यात येऊन गेला. त्यावेळच्या पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंनी बॅरिस्टर मु रा जयकरांनी मला आवर्जून कळवलेलं की गरीब जनतेला प्रिय असलेल्या सणांबद्दल आणि आयुष्यक्रमाबद्दल उद्भवणारे सामाजिक व धार्मिक विषय आपण इतक्या मनोरंजक रीतीनं हाताळलेत की वाचून आनंद वाटला. बस, आणखीन काय हवं या शाबासकीपेक्षा. मालेची पुस्तकं कोण वाचतो म्हणजे यापेक्षा कोणती हवी वेगळी पावती आणखीन. तसं पाहिलं तर मालेची पहिली वाचक होती आमची आई. आम्ही कुणी काही लिहिलेला मजकूर किंवा कोणी लिहून पाठवलेला मजकूर कधी ती स्वतः वाचून पाहायची तर कधी अण्णा तिला वाचून दाखवायचे. त्यामुळं आईला हे लेखन कितपत समजतं यातला निकष लागला जायचा. आई थोडंफार शिकलेली म्हणजे अण्णांनीच तिला अक्षर ओळख करून दिलेली. त्यातून तिला साहित्याची मोठी आवड, अण्णांच्या सहवासातून लाभलेली चांगली जाण. त्या कारणानं कधीमधी अमुक एक काढून टाका यातलं अगर इथं आणखीनच मजकूर हवा आहे असं ती सांगायची. माझ्या कित्येक कथांना तर तिनं सुंदर शीर्षकं सुचवलेली. त्यामुळं एकेकाळचे शिक्षणमंत्री आणि अण्णांचे स्नेही कोल्हापूरचे भास्करराव जाधव यांनी कृष्णराव लेखन सोपं झालंय किंवा नाही हे तुमच्या बायकोला वाचायला लावून ठरवा असं सुचवलेला मालेसंबंधीचा साधा सोप्या भाषेबद्दलचा निकष आपोआप लागून जायचा. अण्णांच्या मित्रांना मालेसंबंधीचा हा आमच्या आईचा सहभाग मोठा अपूर्वाईचा वाटायचा. आई अण्णा आता देवाघरी गेले असले तरी आम्ही त्यांचं हे वागणं बोलणं एवढं जवळून पारखलेलं होतं की आम्हाला पण त्यातली जाण आपोआप येत गेलेली. समाज मनाची ही बांधिलकी सहजीच आमच्याही अंगवळणी पडून गेलेली. माझ्या दोघी बहिणींनी सौ कुमुदिनी पवार आणि सौ शरदिनी मोहिते यांनी हे सोपेपण आपल्या लेखनासाठी आवर्जून मांडलेलं. त्या दोघींनीही ते लक्षात ठेवून मालेसाठीचं लेखन केलेलं. चांगल्या प्रकारचं सर्व विषयावरील ज्ञान सोप्या भाषेत दिलं गेलं पाहिजे हे मालेचं ध्येय धोरण अंमलात आणताना फार प्रयत्न करावे लागले आहेत. आमच्या घरी नामवंत लेखक कवींचं येणं जाणं पुष्कळचं असलं तरी त्यांना सोपं लिहिणं भारी जड भाराचं वाटलं ही वस्तुस्थिती आहे. काही म्हणजे फारच थोडे म्हणूया हवं तर अपवाद सोडले तर मालेच्या लेखकांच्या नामावलीत त्या कारणानं नामवंत साहित्यिकांची नोंद होऊ शकलेली नाही. परंतु ज्यांचा ज्यांचा सहभाग या संदर्भात आम्हाला मिळू शकला तो आम्ही आवर्जून लक्षात घेतला. आणि मी, अण्णांनी आणि माझ्या दोघी बहिणीने कुणाकडून लेखन साह्य लाभलं नाही तर आपलं लेखन मात्र वारंवार तयार ठेवलं. खरं सांगायचं तर ज्यांच्यासाठी म्हणून हा ज्ञानयज्ञ आम्ही आरंभलेला आहे त्यांच्यापर्यंत अजूनही म्हणावी त्या रीतीनं माला पोहोचू शकलेली नाही ही खरी खंत आम्हाला आहे. ग्रामीण भागातील ग्रंथालयामधून, ग्रामपंचायतीमधून, प्राथमिक शाळांमधून आणि पारावरल्या गप्पांमधून मालेचा वावर झाला पाहिजे असा प्रारंभापासून आमचा हेतू आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पण माला सुरू झाल्यापासून आता पोहेतो साडे एक्केचाळीस वर्षाचा काळ लोटला असला तरीही आम्हाला या कामी हवंय त्या प्रमाणात यशस्वी होता आलं नाही हे कबूल केलंच पाहिजे. नियमितपणानं माला सुरू ठेवायची म्हणजे भरपूर प्रमाणात पैसा उपलब्ध होणं नितांत गरजेचं आहे. पण हा पैसा कसा उभा करावा यातलं गणित मात्र अनेकदा मांडूनही चांगल्या रीतीनं सुटू शकलेलं नाही. त्यामुळं मनात असूनही सचित्र पुस्तकं आम्ही प्रकाशित करू शकलेलो नाही याची खंत मनाला जरूर आहे. वास्तविक हे समाज शिक्षणाचं काम तसं पाहायला गेलं तर शासनाकडून मोठ्या प्रमाणावर पार पाडलं पाहिजे असं तोलामोलाचं अत्यावश्यक गरजेचं आहे. पण केवळ हौस म्हणून आमच्या अण्णांनी या कामी लक्ष घातलेलं, केवळ कर्तव्याच्या भावनेतून मनात आलेलं पार पाडल्याशिवाय राहत नाही म्हणून सुद्धा. खरं पाहिलं तर मिशनरी वृत्तीनं आणि व्यापारी हिशोबानं हे सगळं जमून गेलं तरच त्यातली म्हणावी तशी वाहवा चालली खटपट सगळं अंगवळणी पडावं म्हणून. पहिला भाग गेलाय जमून, आता बघायचं कोणतं एक दुसऱ्या भागापैकी न्यायचं तसंच रेटून एवढंच कळतं. पुढची बात पुढं.
दर महिन्याच्या वीस तारखेला मालेचं नवीन पुस्तक प्रकाशित करायचं म्हणजे भारी जिकिरीचं काम आहे. एकतर आमच्यापैकी कोणीतरी लिहिलेलं किंवा कोणाकडून तरी आलेलं साहित्य संपादित होऊन हाताशी पाहिजे आणि छापखान्याकडून प्रूफ आल्यानंतर ती वाचून वेळेवर परत करण्यासाठी मी जाग्यावर असलं पाहिजे. शिवाय वर्गणीदारांचे पत्ते लिहून घेण्यापासून तो अंक वेळच्या वेळी पोस्टात पडला पाहिजे यातली जोखीमही सांभाळली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे कित्येक अंकासाठी लागणारं मुखपृष्ठासाठीचं चित्र वेळेवर तयार करून घेतलं पाहिजे आणि अंक तयार झाल्यानंतर लेखकाकडं, चित्रकारांकडं आणि छापखान्याकडं मानधन आणि सगळी बिलं पोचती झाली पाहिजेत. हे काम ओघानं येतच येतं. म्हणून माझ्यासारखा संपादक या कामी चोवीस तास बांधील राहतो. वर्गणी गोळा करण्यासकट आणि जाहिराती मिळवून आणण्यापवे तो माझी भ्रमंती आपली चालूच असते. पण हे सगळं तसं आवडीचं तसंच जिम्मेदारीचंही काम असल्यामुळं भराभर उरकलं जातं. आमच्या अण्णांनी देवाघरी जाताना हे घेतलं व्रत नीट सांभाळलं पाहिजे असा एकच शब्द आमच्याकडून घेतलेला असतो आणि आम्ही पण त्यांना निश्चिंत असा असा प्रतिसाद घातलेला असतो ना. जगातल्या थोर विचारवंतांनी खुशीनं पत्करलेलं काम माणूस मनापासून करीत राहिला म्हणजे त्याला आपोआप यश मिळत जातं असं म्हटलंय. त्यातली प्रचिती या संदर्भात आम्हाला जरूर येत गेली आहे. आमच्याजवळ फारसं भांडवल उपलब्ध नाही, अगर विशेष माणूसबळही नाही, त्यामुळं सगळा कारभार एक खांबी तंबूत चालावा तशातली गत आहे. पण म्हणून माझ्या बहिणी अगर मी स्वतः मुळीच भांबावून जात नाही. आपलं काम करीत राहतो, ते पार पडतं बस, या पलीकडं गाजावाजा नाही. लोक विचारतात, समाज शिक्षण मालेची कचेरी कुठं आहे? आमचं उत्तर जातं, आमच्या घरी. दुसरा प्रश्न असतो, तुमच्याकडं स्टाफ किती आहे? मी सांगून टाकते, मीच संपादक आणि मीच लेखनिका सकट सर्व. पण ऐकणारा चक्रावून जातो, खरंच त्याचा विश्वास बसत नाही. आम्हाला मोठा पाठिंबा आहे तो आमच्या आनंद मुद्रणालयाचा. पहिल्या अंकापासून त्यांनी ही जोखीम स्वीकारलेली. त्यातून तिथले दादा जोशी आमच्या मालेच्या ट्रस्टचे सचिव, आमच्या बरोबरीनं ते सगळं पाहतात हे नमूद करताना आनंद वाटतो. कधीकधी लोकांना त्यामुळं वाटतं की आनंद मुद्रणालय आमचंच आहे. आमचे माधवराव जोशी मग हसून सांगतात अशा बोलणाऱ्यांना, बरं का, नाही ही गोष्ट खरी आहे, अशी गंमत. कारण छापखान्याकडील टपाला सकट सगळंच ही मंडळी पाहतात ना. मालेच्या मुखपृष्ठावरील चित्र काढण्यासाठी अगदी सुरुवातीपासूनच बा सम सावंत, द ग गोडसे, दीनानाथ दलाल, विषम पाथरकर या मंडळींनी हातभार लावला असून अलीकडे चित्रकार ग ना जाधव यांनी ही जबाबदारी पत्करलेली आहे. तर सांगायचं म्हणजे यापैकी एकानंही कधी अमुक एक रक्कम या कामासाठी दिली पाहिजे असं चुकूनही म्हटलेलं नाही.
तीच गोष्ट आमच्या लेखकांच्याही बाबतीत आज पोयतो घडून आलेली आहे. समाज शिक्षणातलं हे बिनसरकारी काम पार पाडताना आम्हाला शासनाकडून अधूनमधून अल्पसं का होईना अनुदान मिळत गेलं आहे. मला आठवतं, आमच्या पितृतुल्य तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींनी महाराष्ट्र शासनाच्या साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं आम्हाला अनुदान देण्यासाठी पुढाकार घेतला आणि त्यावेळचे शिक्षणमंत्री प्राध्यापक व्ही के आर व्ही रावनी भारत सरकारच्या शिक्षण खात्याच्या वतीनं काही आर्थिक मदत देऊ केलेली होती. या मंडळींना साक्षरता प्रसाराच्या कार्यातील मालेचं काम पसंत पडल्याची ही पावती मानावी लागेल. माला मग हळूहळू लोकप्रिय होत गेली आणि शासनाकडून जशा जाहिराती मिळत गेल्या तशाच त्या किर्लोस्कर उद्योग समूहाकडून, बी जी शिर्के उद्योग समूहाकडून, सांगलीच्या साखर कारखान्याकडून जाहिराती येत गेल्या. त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रातल्या विविध स्नेह्यांनीही या कामी हातभार देऊ केला आहे, हे विशेष होय. त्यामुळं कमीत कमी किमतीत चांगला मजकूर वाचकांच्या हाती देण्याचं मालेचं ध्येय धोरण साकार होण्यासाठी आर्थिक सहकार्य मिळत गेलं. पण तेवढ्यानं जमा खर्चाची तोंड मिळवणी व्हावी कशी हा प्रश्न बाजूला जाऊ शकला नाही. ही खरी गोष्ट आम्ही कधीच नजरेआड होऊ दिली नाही. देणगी मिळालीच तर करपात्र होऊ नये यासाठी आम्ही इन्कम टॅक्सकडील सवलत जशी मिळवली त्याचबरोबर धर्मादाय आयुक्तांकडं आणि शासनाकडेही जमा खर्चाची हिशोबपत्रकं वेळच्या वेळी सादर केली. त्यामुळं मालेसंबंधीचा लोकांच्या आणि शासनाच्याही मनातील आदर दुणावत गेला. निर्धास्तपणानं मालेची वाटचाल सुरू राहिली. समाज शिक्षण माला ही आमच्या अण्णांची लाडकी मानसकन्या आहे. तिची जोपासना मनोभावे झाली पाहिजे यातली बांधिलकी आमच्याप्रमाणेच आमच्या स्नेहांकितांनीही मांडली आहे. त्यामुळं माला आपल्या पायावर उमेदीनं उभी आहे. तिचं भवितव्य उज्ज्वल राहील हे पाहणारे आम्ही फक्त तिचे विश्वस्त आहोत. आता मालेचा पाचशेवा अंक प्रकाशित होतो आहे. केवढी भाग्याची ही मालेची ललाट रेखा. माला सुरू झाली त्यावेळी चार सहा अंक तरी काढून दाखवा म्हणणाऱ्या मंडळींनाही हा मोठा चमत्कार वाटतोय. तुम्हाला हे जमतं कसं असा प्रश्न अनेकांनी आमच्यापुढं मांडलाय. अशा वेळी आमच्या मुखी एकच उत्तर रेंगाळतं, केवळ आत्मविश्वासाच्या बळावर आणि निरपेक्ष मनाच्या अविश्रांत मेहनतीवर आधारलेला हा एक ज्ञानयज्ञ आहे. ज्ञान ग्रहण करणं आणि ज्ञान दान करणं हा ब्रह्मकुलाचा वसा आम्ही स्वीकारलेला आहे. आम्ही सर्वार्थानं व्रतस्थ आहोत. मग कोणी काही म्हणो बापडं. परवा आमच्या तीर्थरूप तात्यासाहेब शिरवाडकरांचं कुसुमाग्रजांचं पत्र आलं. त्यांच्याकडे माला नियमितपणे जाते, तर त्यांनी आम्हाला कळवलं, समाज शिक्षण मालेची पुस्तकं मी पाहतो, वाचतोही. मालेचे संपादन फार चांगले होते आहे. आवश्यक अशा सामान्य ज्ञानाच्या दृष्टीने विविध विषयावरील पुस्तके सोप्या रंजक शैलीत लिहिलेली असतात. प्रौढ शिक्षणाचा प्रसार होत असताना सध्या अशा पुस्तकांची फार मोठी गरज आहे. फार चांगलं कार्य आपण करीत आहात. धन्यवाद.
मराठी मायेचा मेरुमणी ठरलेल्या या आमच्या तात्यांचा असा आशीर्वाद पाठीशी असल्यावर आणखी काय हवं मालेला. साहित्यातल्या जाणकारांनी पाठवलेल्या अशा काळजातल्या भाषेलाच मालेनं आपली खरी धनदौलत मानली आहे. या परततीला आणखी काय हवं? आपलं प्रारंभापासूनचं ध्येयधोरण मालेनं कसं चोखपणे सांभाळलं आहे त्यातला एक वानोळा इथं आवर्जून सांगावं म्हणते. मराठा माईचे आणखीन एक भाष्यकार आणि आमचे बंधुतुल्य स्नेही श्रीयुत पु ल देशपांडे तथा आमचे पुरुषोत्तमदा यांनी परवा मला खुशीच्या भरात येऊन कळवलं ते असं, सरोजिनीताई, येत्या मेमध्ये समाज शिक्षण माला पाचशेवा अंक प्रकाशित करते हे ऐकून अतिशय आनंद झाला. हाती घेतलेलं कार्य एखाद्या व्रतासारखं मानून चालवणं म्हणजे काय हे तुम्ही चालवलेल्या समाज शिक्षण मालेच्या कार्याकडे पाहिल्यावर कळतं. या प्रसंगी तुमच्या पाठीवर शाबासकीचा हात फिरायला हवा होता तो तुम्हाला गुरु समान असलेल्या तुमच्या तीर्थरूपांचा आणि तीर्थरूप समान असलेल्या गुरुवर्य बापूसाहेब माटे यांचा. अध्ययन आणि अध्यापन हा तर तुमच्या घराण्याचा कुळाचारच आहे. ज्ञानाला पारखे झालेल्या एका विशाल गरीब आणि दुर्लक्षित समाजाला शहाणं करण्याचं कार्य करण्याची प्रेरणा तुम्हाला घरातच मिळाली आहे. यशाचा खूप मोठा पल्ला गाठलात. तुम्ही त्या उत्साहानं या समाज शिक्षणाच्या कार्यात रमले आहात. शिक्षणाचं हे कार्य अत्यंत आनंदानं करण्याचं कार्य आहे. या भावनेनं तुम्ही ज्या सहजतेनं त्यात स्वतःला झोकून दिलंय ती वृत्ती कुठल्याही सार्वजनिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी आदर्श मानावी अशी आहे. आपल्या कार्यावर संपूर्ण विश्वास असल्याशिवाय ही वृत्ती अंगात मानत नाही. सोपं लिहिणं हे सर्वात अवघड काम आहे. तुमच्या डोळ्यापुढं तुमचा वाचक त्यांच्या बौद्धिक, सांस्कृतिक, सामाजिक पार्श्वभूमी सकट स्वच्छपणानं उभा आहे. त्याचं हित कशात आहे याचा तुम्हाला पक्का अंदाज आहे. म्हणून समाज शिक्षण माला आज वर्षानुवर्ष त्या वाचकांशी संवाद साधू शकली. तुमची पुस्तकं त्या वाचक स्त्री पुरुषांची मित्रांच्या नात्यानं बोलतात, म्हणून त्या पुस्तकांशी त्यांची आपुलकी जडते. हा सर्वसामान्यांना शहाणं करणारा जो संवाद आहे तो यापुढेही सतत चालत राहो ही या प्रसंगी माझी शुभेच्छा आणि तुमचं आणि तुमच्या सहकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन. म्हणून आमचं म्हणणं हे की एवढा भरभक्कम पाठिंबा असल्यावर मालेला आणखीन काय पाहिजे? या आधारावर तो सहजी मोठ्या आत्मविश्वासानं आपली यापुढीलही वाटचाल करू शकेल एवढंच सांगते. तुम्ही सर्वांनी फक्त तिला आपली मानावी एवढीच अपेक्षा आहे. सरोजिनी बाबर.